श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग श्री स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवाची पूजा अर्चना मनापासून करत असतो, जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप, तप करतो, त्यावेळी आपल्या शरीराच्या बाजूला दैविक वलयचक्र तयार होते. यालाच दैविक सुरक्षा कवच असं म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे, आपल्या घरामध्ये दैविक शक्ती आहे हे कसे ओळखावे, हे आज आपण पाहणार आहोत. 1. ज्या स्त्रिया आपल्या घरामध्ये देवीचा घट बसवतात व त्यांची मनोभावे पूजा करतात, त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली, हिरव्या बांगड्या घातलेली, जोडवी घातलेली व सर्व अलंकाराने सजलेली स्त्री दिसते. किंवा मग सुहासिनी बाईचे दर्शन होणे अथवा एखादी म्हातारी कपाळावर आट्या पडलेली म्हातारीचे रूप घेतलेली देवी असते. जर अशी कोणतीही म्हातारी स्त्री नवरात्रीच्या काळात तुम्हाला कोणतीही मदत मागत असेल तर ती आवश्यक करा, कारण कोणत्याही रूपात देवी आपली परीक्षा घेऊ शकते आणि आपल्या अडीअडचणींमध्ये तीच तर आपल्याला मदत देखील करू शकते किंवा ती आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते. त्यावेळी तिचा संकेत समजून घ्यावा. 2. ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातील जी ज्योत असते ती वरच्या दिशेने सरळ रेषेत डावीकडे उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत जात असते, तर समजून घ्यावी की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे. असे समजावे की केव्हा कधी कधी दिव्यात निरखून पाहिले तर आपल्याला देवाची आकृती तयार झालेली देखील दिसते. त्यावेळी देखील असे समजावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला आहे. 3. ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल तर सुख किंवा मग सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की देवाचा वावर आपल्या आजूबाजूला आहेच. 4. श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये ज्यावेळी आपण दर्शनासाठी जातो किंवा दर्शनासाठी गेले असता तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात किंवा मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला घरी आल्यावर भेटतात. आपल्याला काहीतरी असे संकेत मिळतात ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आपले उत्तर समजते आणि सगळं काही समजल्यावर मग आपल्याला समजते ती स्वामी लीला होती. 5. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपले गाऱ्हाणे सांगून प्रश्न विचारले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयांमध्ये तांदूळ ठेवून विचारणा केली जाते.
जर आपल्या बाजूने सकारात्मक कौल असेल तर उजवा आणि नकारात्मक कौल असेल तर डावा गोटा पडतो. तर काही ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरंच सत्व दिसून येते. अनेकांना याचा अनुभव येतोच. जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चितच देत असतो, परंतु ते आपल्याला समजत नाहीत, आपल्या बुद्धीला पटत नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. अनेक लोकांना या गोष्टींचा अनुभव आलेला आहे की वेळोवेळी देवाने त्यांना संकेत दिलेत, पण त्यांनी दुर्लक्ष केलंय. 6. जे कुलदेवतेची वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाहीत अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिच्या ओळखीची सुवासिनी स्त्री तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत असते असे समजावे आणि लवकरात लवकर कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जावे. 7. जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते तेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपलेले असताना त्यांना दैविक शक्तीचा संकेत प्राप्त होतात. यामध्ये आपल्याला काही ना काही स्वप्नामध्ये देवाची अनुभूती होतेच. दत्तगुरू आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संकेत देत असतात. गुरुचरित्राचे पारायण करताना या गोष्टीचा अनुभव येतात व आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे देखील मिळतात, परंतु ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. 8. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच घरचे मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्रदान करून देणार आहेत. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा मग जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैविक अनुभवच आहे. किंवा मग शिवपिंडीवर वाहिलेली फुलं, बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे हा सुद्धा दैविक अनुभवच आहे. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत देखील थंड गारवा जाणवतो. त्या घरामध्ये जमिनीवर पाय ठेवले तरीसुद्धा थंडपणा जाणवतो. ज्या घरामध्ये देवी देवता प्रवेश करतात त्या घरात प्रसन्नता, शांतता जाणवते. अशा घरामध्ये उष्णतेचे वातावरण अजिबात नसते. अशा घरामध्ये दैविक तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. त्या घरामध्ये आनंदच आनंद नांदत असतो. प्रत्येक सदस्याचा चेहरा अगदी हसमुख दिसतो. अशा घरामध्ये सुखाला उधाण आलेलं असतं.
11. तुळजापूर, शिर्डी, गाणगापूर, नरसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थठिकाणी गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो. जे लोक कधीही तिकडे जातात, नियमित असो अथवा कधीतरी असो, पण त्या लोकांना या गोष्टीची अनुभूती येतेच. काही जणांची गाडी बंद पडते, काही जणांना राहण्यासाठी जागा नसते, खूप सारे प्रॉब्लेम असतात, पण त्याच्यातून मार्ग निघतोच. 12. घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, हळद, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाल, काळूबाईचा अंगारा यापैकी काहीही आजारी माणसाला अंगाला लावले किंवा हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीराबाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो. त्या आजारी व्यक्तीला एकदम आराम मिळू लागतो व लवकर बरा होतो. यामधून देवाचे खरे सत्व जाणवते. शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता, दुःख नाहीसे होते व मनाला सुखद असा अनुभव होतो. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करतो, एकांतात म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो. त्यावेळी समजून घ्यावे की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला चाफ्याच्या फुलांचा, जे स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला बकुळीच्या फुलांचा, जे शिवशंकराचे ध्यान करतात त्यांना पारिजातकाच्या फुलांचा व जे भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांपैकी कोणाचे ध्यान करतात त्यांना चंदनाचा वास येतोच व जे देवीची उपासना करतात त्यांना मोगरा किंवा माळीच्या फुलांचा वास येतो. लहान बाळ संध्याकाळच्या वेळी अगदी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून घ्यावे की इथे दैवी शक्ती वावरत आहे, कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ते समजून घेणे त्याच्या विचारांच्या पलीकडे असते, त्यामुळे ते अचानक हसत असते. चिमण्यांनी आपल्या घरामध्ये घरटे बनवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बांधून तिथे पिल्ले जन्माला घालते तर त्या घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरामधील संकटे हळूहळू दूर होत राहतात. त्यामुळे चिमणीच्या आपल्या घरामध्ये घरटे करणे एक चांगला संकेत मानला जातो. त्यांच्या घरट्याला अथवा त्यांच्या अंड्यांना काहीही इजा पोचवू नये, अन्यथा या उलट होण्याची देखील शक्यता असते.
15. रस्त्यावरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हातांनी झाकून घेतो. मग नंतर हळूच डोळे उघडून पाहतो तर तो लख्ख प्रकाश अचानक गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपल्या मनात विचार करतो की हे काय असावे. त्यावेळी सुद्धा दैवी शक्तीचाच अनुभूतीचाच प्रकार मानला जातो. जे व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली किंवा तिला असं वाटत असेल की आज तरी आपले काम होईल का, किंवा मग ऑफिसमध्ये जाताना एखाद्या व्यक्तीची भीती वाटत असेल, या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे का, अशा झालेल्या व्यक्तीने गळ्यामध्ये वैजयंती माळा धारण करून कामाच्या ठिकाणी जावे. यामुळे होणारा त्रास शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होते. ही सुद्धा देव आपल्याबरोबर असल्याचा संकेत आहे. घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले असेल तर तो एक शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. जर घरामध्ये आपोआप दुर्गा उगवत असतील किंवा बागेमध्ये दुर्वा उगवल्या असतील तेव्हा घरामध्ये कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. देवानी हा आपल्याला दिलेला संकेत असतो, कारण गणपतीला दुर्वा आवडतात आणि गणपतीच आपली सर्व विघ्ने दूर करतो, आपले काम निर्विघ्नपणे पार पडतो. त्यामुळे हा गणपतीने दिलेला संकेत असतो. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली बातमी किंवा गोड बातमी येणार आहे असे मानले जाते. नारळाला शुभ मानले जाते. घरातील नारळ जर एखाद्या वेळी आपोआप तडकत असेल किंवा घरामध्ये एखादे ठेवलेले नारळ असेल आणि त्याला आपोआप तडा गेला असेल त्यावेळी घरातील नकारात्मक ऊर्जा त्या नारळाने शोषून घेतलेली असते. तुमच्या घरामध्ये कोणतीही अडचण येणार नाही असा त्याचा संकेत असतो. जर घरातील एखादी व्यक्ती जास्त त्रास सहन करत असेल किंवा मग हॉस्पिटलमध्ये असेल, मग अशा वेळी त्यांच्या कुटुंबियांच्या गळ्याखाली अन्नाचा एक घास देखील उतरत नाही. त्यांना उद्या काय रिपोर्ट येतील, डॉक्टर काय सांगतील याची भीती सतावत असते व त्यामुळे झोपही लागत नसते. याची भीती सतत सतावत असते. अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून घरातील सर्व व्यक्तींनी गाराणे घातले असता काही वेळात आपल्याला काहीतरी संकेत देव नक्कीच देतो व आपल्यालाच तारत असतो. देवाचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीच दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैविक शक्तीचा अनुभव एकदा तरी नक्कीच होईल.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.